अवैधरित्या गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या वाहेगाव येथील तरुणाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून अटक केली आहे. ही कारवाई 11 ऑक्टोबर रोजी वायगाव मुद्देशवाडगाव रस्त्यावरील पाझर तलावाच्या पुलाजवळ करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की एक इसम विना क्रमांकाच्या मोटरसायकलवरून फिरत असून त्याच्याकडे अवैध गावठी कट्टा आहे. पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांनी तात्काळ पथकाला सापळा लावण्याच्या सूचना दिल्या. पथकाने संशयिताला पकडून पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी कट्टा व मॅगझिनमध्ये दोन जिवंत काडतुसे आढळून आली. चौकशीत त्याचे नाव आकाश अशोक गागुडे, वय 23 वर्षे, राहणार वाहेगाव, तालुका गंगापूर असे असल्याचे समोर आले. या प्रकरणात गंगापूर पोलीस ठाण्यात शस्त्र कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, police head constable Valmik Nikam, police head constable Shivanand Bange, police constable Anil Kale, police constable Mahesh Burute व चालक संजय तांदळे यांच्या पथकाने केले आहे. प्रकरणाचा अधिक तपास गंगापूर पोलीस करीत आहेत.